जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला असून या हल्ल्यामधील आतंकवाद्यांना केंद्र सरकारनं लवकरात लवकर पकडून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी आणि अशा भ्याड हल्ल्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी केंद्र सरकारकडे केली आहे. या भ्याड हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांप्रती श्रद्धांजली अर्पण करून या कुटुंबियांना हे दुःख सहन करायचं परमेश्वर शक्ती देवो आणि कुटुंबियांच्या दुःखामध्ये आपण सोबत असल्याची भावना यावेळी खासदार बाळ्यामामा यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं जो काही अतिरेकी हल्ला काल झाला, त्या हल्ल्यामध्ये अनेक नागरिक हे शहीद झालेले आहेत. सर्वप्रथम तर शहीदांना श्रद्धांजली अर्पण करतोय आणि सरकारकडे मागणी देखील करतोय की हे जे काही आतंकवादी हल्ले हे जे सतत चालू आहेत यांचा एकदा बिमोड नायनाट हा व्हायलाच हवा आणि त्याच्यासाठी सरकारने योग्य ती पावलं उचलावीत अशा प्रकारचं आव्हान आणि विनंती देखील मी सरकारला करतोय. आणि मृत आत्म्यास चिरशांती मिळावी आणि त्यांच्या परिवाराला ही सहन करण्याची शक्ती मिळावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.